राधे राधे मित्रांनो, आज मी बनवणार आहे dodkya chi aamti. Dodkya chi aamti बनवण्यासाठी मी इथे जे दोडक्याच्या शिरा आहेत त्या व्यवस्थित काढून घेणार आहे. काढून घेतल्यानंतर त्याला दोडक्याला व्यवस्थित मोठ्या साईजमध्ये कापणार आहे, मोठ्या आकारामध्ये. आणि तो कापल्यानंतर मी पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यावरची जेवढी माती वगैरे असेल ती निघून जाईल. आणि त्याला व्यवस्थित धुतल्यानंतर मी एक दुसरा टोप घेईन, त्यामध्ये तेल घालीन. तेल घातल्यानंतर मी जो आपण चिरलेला धुतलेला जो दोडका होता तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर मी त्याला व्यवस्थित मऊ होईतोपर्यंत भाजला आहे. तो दोडका मऊ झाला पाहिजे. नंतर मी 2 चमचे कांदा लसूणची चटणी असते ती टाकले. ती टाकल्यानंतर मी एक छोटासा चमचा तूर डाळ टाकले, जेणेकरून काय होईल, आपली आमटी मिळून येईल. आणि दोडक्याला गरम पाणी वापरायचं आहे. आणि 1 ते 1.5 चमचा मी तर मीठ वापरले, मीठ टाकले. आणि दोडक्याला गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. आणि दोडक्याला जास्त पाणी घालायचं नाही, कारण का दोडक्याला जास्त पाणी चालत नाही. त्यानंतर मी व्यवस्थित त्याला उकळी आली की शेंगदाण्याचं कूट टाकले आहे इथे. मग मी 4 ते 5 लोकांसाठी आमटी बनवले, तुम्हाला जेवढे हवे तेवढी तुम्ही बनवू शकता. त्यानंतर 15 ते 16 मिनटं व्यवस्थित त्याला शिजवलं की त्यामध्ये त्याच्यावरती मी कोथिंबीर चिरून टाकले. आणि नंतर मग 1 ते 2 मिनटं अजून शिजवून त्याला गॅस बंद करून दिला आहे. आणि अशा पद्धतीने ही आमटी झालेली आहे. ही आमटी तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत एन्जॉय करू शकता. आणि आवडली तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.